Good evening friends. पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्व विद्यार्थ्यांचे, माझ्यावर प्रेम करणारे सर्व पालकांचे, शिक्षकांचे आणि जे कोणी माझा दररोज यूट्यूब चॅनलवरील माझा व्हिडिओ बघत असतील अशा सर्वांना नमस्कार करतो आणि सगळ्यांचे आभार मानतो की तुम्ही दररोज मी बनवलेला व्हिडिओ बघतात, तुम्ही शिकतात, मी शिकतो आणि आपण इतरांना शिकवतो. लक्षात घ्या, आता मी फळ्यावर एक पासून तर दहा पर्यंत काही पाढे लिहिलेले आहेत. आता गणिताविषयी जर आपण कल्पना केली, गणिताचा विचार केला तर आपले शिक्षक, आपले आई वडील आपल्याला पहिल्यापासून सांगत आले की जर तुम्हाला गणित विषय शिकायचा असेल, गणित विषयाविषयी आवड निर्माण करायची असेल किंवा गणित विषय पक्का करायचा असेल, त्यासाठी सर्वात पहिले म्हणजे पाढे यायला पाहिजे. मग तुम्ही म्हणणार की सर तुम्ही एक पासून तर दहा पर्यंत पाढे फळ्यावर लिहिलेले आहेत, तर याच्यात काय नाविन्यता, याच्यात काय क्रिएटिव्हिटी आहे, याच्यात काय नवीन आहे? पण विद्यार्थी मित्र हो, ज्या गोष्टी सोप्या असतात, मग तो विषय कोणताही असो, तर कधी कधी सोप्या वाटणाऱ्या गोष्टी खूप कठीण असतात, अवघड असतात. पण जर तुम्ही गणिताच्या दृष्टीने किंवा पाढ्यांच्या दृष्टीने एक तर दहा पर्यंत पाढ्यांकडे लक्ष दिलं तर या सर्व पाढ्यांमध्ये एक रहस्य लपलेलं आहे. सहज मी काल परवा पाढ्यांचं निरीक्षण करत असताना एक गोष्ट अचानक लक्षात आली, मला आवडली आणि जशी मला आवडली, जशी मला भावली, तर चांगली गोष्ट शेअर करायला मला नेहमी आवडते. तर बघा, या पाढ्यांमध्ये एक रहस्य आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना, तुमच्या विद्यार्थ्यांना किंवा ज्याला कुणाला तुम्ही शिकवत असाल सांगा, तो विद्यार्थी, ते पालक किंवा इतर कुणीही तुम्हाला धन्यवाद किंवा thank you बोलल्याशिवाय राहणार नाही. आता बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, म्हणजे एक पासून तुम्ही दहा पर्यंत पाढे लिहिलेले आहेत. मग हा झाला एकचा पाढा, दोनचा पाढा सगळ्यांना येतो, तीनचा पाढा सगळ्यांना येतो, चारचा पाढा सगळ्यांना येतो. म्हणजे जवळजवळ एक पासून तर दहा पर्यंतचे पाढे सर्वांना येतात. मग अडचण कुठे येते?
अकरा पासून वीस पर्यंत किंवा एकवीस पासून पुढच्या पाड्यांपर्यंत कुठेतरी त्यांना अडचण येत असते, तर ती अडचण येणार नाही. बघा, लक्षात घ्या, आजपर्यंत आपल्या गुरुजींनी, आपल्या आईने, वडिलांनी, मोठ्या भावाने, बहिणीने किंवा घरातील कोणत्याही सिनियर व्यक्तीने आपल्याला पाढे कसे शिकवले? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, बेक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नवे अठरा, बे दहा वीस. बरोबर? म्हणजे पहाडे आपण असे वाचत गेलो आणि दहा पर्यंत म्हणजे शंभर पर्यंत पहाडे आपण लक्षात घेत गेलो. पण लक्षात घ्या, या ठिकाणी एकचा पाढा आहे, दोनचा पाढा आहे, तीनचा पाढा आहे, चारचा पाढा आहे, पाचचा पाढा आहे, दहा पर्यंत पाढे. मग आपण पाढे असे वाचतो. पण बघा, मला काल परवा एक लक्षात आलं की आपण पाढे जेव्हा अशा उभ्या पद्धतीने वाचतो तर तो पाढा बरोबर असतो, पण तुम्ही आडव्या पद्धतीने सुद्धा तो पाढा बघा लक्षात घेऊ शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हा झाला एकचा पाढा. बघा, दोनचा पाढा बघा, हा दोनचा पाढा आहे की नाही? दुसऱ्या क्रमांकावर दोनचा पाढा बघा. बेक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. राईट. त्याच्यानंतर तीनचा पाढा बघा, उभा आणि आडवा पण बघा. तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. तसाच चारचा पाढा, उभ्या पाड्याचे निरीक्षण करा आणि आडवा पाडा बघा. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत्ता अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. म्हणजे एक पासून तर दहा पर्यंत कोणताही पाढा तुम्ही आडव्या पद्धतीने पाठ करा, आडव्या पद्धतीने लक्षात घ्या किंवा उभ्या पद्धतीने लक्षात ठेवा आणि ह्या गोष्टी आपल्या मुलांना शेअर करा. बघा, एखादी गोष्ट जर आपल्या मुला मुलींना समजायला किंवा आपण शिकवत असू पण त्यांना अभ्यासामध्ये अडचण येत आहे, तर एखादी गोष्ट मनोरंजक कशी करता येईल, सोपी कशी करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न केला पाहिजे. मग प्रत्येक पालक असतील, प्रत्येक शिक्षक असतील, त्यांचं कर्तव्य काय आहे? विषय कोणताही असू द्या, विषय कोणताही असू द्या, कॉन्सेप्ट कोणतीही असू द्या, म्हणजे संकल्पना कोणतीही असू द्या, ती सोपी करून जर सांगितली ना तर तो विद्यार्थी किंवा ती विद्यार्थिनी त्या विषयामध्ये आवड निर्माण करते. बघा, म्हणजे she or he will take interest in that subject, otherwise that subject will be difficult for them.
त्यांच्यासाठी ते विषय कठीण होतील. बघा ना किती मनोरंजक गोष्ट आहे, मला आता कळली हो. मी सहज पाड्यांचे निरीक्षण करत होतो, मग मला वाटलं ही गोष्ट जर मला कळली तर आपण इतर जणांना शेअर करायला काय अडचण आहे. बऱ्याच जणांना माहित असेल पण आज मला माहित झाली, काल परवा माहित झाली, त्यामुळे तुमच्याशी शेअर करत आहे. तर सर्व पाढे जसे उभ्या पद्धतीने आपण वाचू शकतो तेच पाढे आपण आडव्या पद्धतीने सुद्धा वाचू शकतो. ही एक तर दहा पर्यंत सर्व पाढ्यांची किमया आहे. दुसरी एक गोष्ट याच्यामध्ये मला शिकवायची तुम्हाला, <coughs> लक्ष द्या. Here is not duster, I mean cloth. Here is not cloth. तर एक गोष्ट लक्षात घ्या, समजा काही मुलांना पाच पर्यंत पाढे येतात, लक्षात घ्या बरं. तसं मुलांना आजकालचे मुलं एवढे फॉरवर्ड आहेत ना, काहींना तीस पर्यंत पाढे पाठ आहेत, काहींना वीस पर्यंत पाढे पाठ आहेत, काहींना पंचवीस पर्यंत पाढे पाठ आहेत. तर काही जणांना म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीचे पाढे, म्हणजे पाढे एकसारखेच असतात पण पाढे कमी जास्त पाठ असू शकतात. पण बघा ना किती रहस्यमय गोष्ट आहे. तर काही मुलांना जर पाचचा पाढा पाच पर्यंत पाढे येत असतील आणि सहाचा पाढा येत नाही तर तुम्ही कोणत्या पद्धतीने शिकवतात I don't know, पण माझ्याकडे जी पद्धत आहे जी माझी काल परवा लक्षात आली, एक निरीक्षणातून, एक अभ्यासातून, एक चिकित्सक पद्धतीतून, तर पाच पर्यंत काही मुलांना पाढे येतात पण सहाचा येत नाही, सहाचा पाढा येत नाही. तर त्यांना कसं शिकवा बघा, पाच मध्ये एक मिळवा, सहा झाले. मग आता हा दहा दुसऱ्या क्रमांकावर आहे म्हणून दहा मध्ये दोन मिळवा, बारा झाले. पंधरा मध्ये तीन मिळवा कारण पंधरा तिसऱ्या क्रमांकावर आहे तर अठरा झाले. वीस मध्ये चार मिळवा तर चोवीस झाले. पंचवीस मध्ये पाच मिळवा, मग पंचवीस मध्ये पाच का मिळवा कारण पंचवीस हा पाचव्या क्रमांकावर आहे म्हणून तीस झाले. तीस मध्ये सहा मिळवा छत्तीस झाले. पस्तीस मध्ये सात मिळवा बेचाळीस झाले. चाळीस मध्ये आठ मिळवा अठ्ठेचाळीस झाले. पंचेचाळीस मध्ये नऊ मिळवा चोपन्न झाले. आणि पन्नास मध्ये दहा मिळवा तर साठ झाले. किती सोपं आहे. मग काही मुलांना जर सातचा पाढा येत नसेल, लक्षात घ्या बरं का, सहा मध्ये एक मिळवायला लावा, बारा मध्ये दोन मिळवायला लावा, अठरा मध्ये तीन मिळवायला लावा, चोवीस मध्ये चार मिळवायला लावा. तर स्टेप बाय स्टेप असं जा, ऑटोमॅटिक पाढा तयार होईल. म्हणजे मला काय म्हणायचं आहे, तुम्हाला उभे पाढे येतात नो डाऊट, तुम्हाला आडवे पाढे पण कसे लक्षात ठेवायचे किंवा कशा पद्धतीने वाचायचे हे पण सांगितलं मी. पण पण एखादा पाढा जर येत नसेल तर काय करायचं, हा पाढा लक्षात ठेवायचा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा.
तर या सर्व पाड्यांमध्ये सर्वात लहान पाडा असेल तर एक तर दहा पर्यंत. म्हणजे काय, मूर्ती छोटी, मूर्ती काय छोटी, पण कीर्ती कशी आहे, महान आहे. मग समजा तुम्हाला नऊचा पाडा येत नाही, आठ मध्ये एक मिळवायला लावा, सोळा मध्ये दोन मिळवायला लावा, म्हणजे हा पाडा लक्षात ठेवा, एक दोन तीन चार. मग तुम्ही म्हणणार हे तर आम्हाला समजलं सर, हे तर आम्हाला समजलं. आता एक गोष्ट अजून शिकवतो बघा मोठ्या पाड्यांसाठी, हे तुम्हाला समजलं असेल असं गृहीत धरतो मी. बघा गणितामध्ये मी काही खूप एक्सपर्ट आहे, मी खूप हुशार आहे, मी खूप बुद्धिजीवी आहे अशातला भाग नाही. माझं नेहमीच एक वाक्य लक्षात घ्या, पुन्हा सांगतो मी, बऱ्याच व्हिडिओमध्ये हे वाक्य मी रिपीट केलेलं आहे. आपणाशी जे जे ठावे ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जण. जी चांगली गोष्ट आहे ना, ज्याच्यामध्ये माझं हित आहे, ज्याच्यामध्ये माझा फायदा आहे, तर तीच गोष्ट मी इतरांच्या फायद्यासाठी केली तर, तीच गोष्ट मी इतरांच्या हितासाठी केली तर, बघा ज्ञान दिल्याने कधीही ज्ञान वाढतं. ज्ञान किंवा एखाद्या विषयाची माहिती आपल्याजवळ ठेवल्यामुळे आपला विकास होत नसतो, हे संतांनी म्हटलेलं आहे, विचारवंतांनी म्हटलेलं आहे, स्वर्गीय भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. या गोष्टी लक्षात घ्या. आता बघा हा एक पाडा जसा तसा राहू द्या बरं का. समजा आपल्याला तेराचा पाडा येत नाही, आपल्याला तेराचा पाडा येत नाही, काय करायचं, पहिले बाराचा पाडा लिहायचा बघा, किंवा लिहा किंवा नका लिहा, पण जर येत नसेल आपल्याला तेराचा पाडा तर बाराचा पाडा लिहून काढा बघा. बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सक बहात्तर, बारा सता चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव, बारा नऊ अष्टोशे आणि बारा दहा एकशे वीस. हा झाला बाराचा पाडा. मग आपल्याला तेराचा येत नाही ना, मग मी तुम्हाला काय सांगितलं, एक तर दहा पर्यंत ते तुमचं पाठ असलं पाहिजे. मग बारा मध्ये एक मिळवा, तेरा झाले बरोबर. चोवीस मध्ये दोन मिळवा, सव्वीस झाले. छत्तीस मध्ये तीन मिळवा, एकोणचाळीस झाले. अठ्ठेचाळीस मध्ये चार मिळवा, बावन्न झाले, राईट. साठ मध्ये पाच मिळवा, पासष्ट झाले. बहात्तर मध्ये सहा मिळवा, अठ्याहत्तर झाले. चौऱ्याऐंशी मध्ये सात मिळवा, किती झाले? चौऱ्याऐंशी मध्ये सात मिळवले तर किती होईल बरं? हा सहा नव्वद म्हणजे एक्क्याण्णव, राईट. त्याच्यामध्ये शहाण्णव मध्ये आठ मिळवा, किती झाले?
शहाण्णव मध्ये आठ मिळवले तर एकशे चार, राईट. एकशे आठ मध्ये नऊ मिळवले तर सतरा, एकशे सतरा, आणि एकशे वीस मध्ये दहा मिळवले तर एकशे तीस. लक्षात घ्या. मग आता काय केलं मी, मला तेराचा पाढा येत नव्हता, मला तेराचा पाढा येत नव्हता. मग मी काय केलं, हा जो पाढा आहे का बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, त्याच्यात मिळवत गेलो मी. म्हणजे याच्यामध्ये प्लस करत गेलो, इथं एक प्लस केला, इथं दोन प्लस केले, इथं तीन प्लस केले, तिसऱ्या क्रमांकावर असल्यामुळे असं दहा पर्यंत जायचं. तसंच बघा विद्यार्थी मित्र हो, चौदाचा पाढा येत नाही ना आपल्याला, आपला फॉर्मॅट तोच असणार आहे, स्वरूप तोच असणार आहे. चौदाचा पाढा येत नाही ना, तेरा मध्ये एक मिळवा, सव्वीस मध्ये दोन मिळवा, एकोणचाळीस मध्ये तीन मिळवा, बावन्न मध्ये चार मिळवा, पासष्ट मध्ये पाच मिळवा. मग पासष्ट मध्ये पाच का मिळवा, कारण ही पासष्ट संख्या कोणत्या क्रमांकावर आहे, पाचव्या. पाच मिळवा, याच्यामध्ये सहा मिळवा, याच्यामध्ये सात मिळवा, याच्यामध्ये आठ मिळवा, याच्यामध्ये नऊ मिळवा आणि याच्यामध्ये दहा मिळवा. बघा चौदाचा पाढा तयार होईल तुमच्या. तसंच पंधराचा पाढा येत नाही ना, चौदा प्लस वन, त्याच्यानंतर अठ्ठावीस प्लस दोन, अशा क्रमाक्रमाने जा तर तुम्ही कोणताही पाढा तयार करू शकता, फक्त बेरीज. मग मी असे विद्यार्थी पाहिलेले आहेत, आजकालचे विद्यार्थी खूप हुशार आहेत. युट्यूबवर पण एक से बडकर एक शिक्षक आहेत बघा, ज्याच्यात अभ्यास असतो ना, ज्याच्याजवळ, ज्याच्याकडे कला कौशल्य असतात ना, ज्यांच्याकडे टीचिंग स्किल असतं ना, ते बिनधास्त शिकू शकतात. तर आजचे विद्यार्थी देखील खूप स्मार्ट आहेत, त्यांना अशा पद्धतीने सांगा. मी यापूर्वी गणितातील पाढे कसे तयार करावे त्याच्यावर माझ्या माहितीनुसार दोन का तीन व्हिडिओ बनवलेले आहेत, पण हा पण एक व्हिडिओ तुमच्याजवळ असू द्या, वहीमध्ये नोट करा. आपले मुलं इयत्ता पहिली तर पाचवीला असतील, सहावी तर दहावीला असतील किंवा अकरा बारावीला असतील, तर त्यांना सांगा, चांगली गोष्ट वाटा, निश्चितच आपल्याला कॉन्फिडन्स येत असतो. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much, धन्यवाद. दुसरी एक गोष्ट बरं का, आज पण इंग्रजीचाच एक व्हिडिओ बनवायचा होता, पण जशी ही गोष्ट मला माहिती झाली, मला समजली, मला इतका आनंद झाला, तर त्या आनंदाच्या भरात मी हा एक आगळा वेगळा व्हिडिओ घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला पण एक वेगळेपण मिळालं, म्हणजे कधी इंग्रजी, कधी गणित, कधी मराठीचा एखादा व्हिडिओ है ना, म्हणजे आपण मनोरंजनातून शिकू आणि आपल्याला कंटाळा येणार नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद, thank you.